नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आपण आता जाणार असो 1200 वर्षापूर्वीच्या जैन लेण्या बघू. तर 1200 वर्षापूर्वीच्या तुमका मी आज जैन लेण्या दाखवणार असे, जे आमच्या आई सातेरी देवीच्या मंदिराच्या मागे असत. चला तर मग जाऊया आणि जैन लेण्या बघूया 1200 वर्षापूर्वीच्या आणि कसे काय अजून पर्यंत ठेवलेले असत. आणि तिकडे संकीर्ण देवीच्या मूर्ती पण असत, ते पण आपण बघूया. तर चला तर मग बघूया 1200 वर्षापूर्वीच्या लेण्या. तर मंडळी, मी पोचले आमच्या सातेरी देवीच्या मंदिराकडे आणि याच्या मागेच जैन लेणी सगळ्या असत. तर तुमका मी जैनांचा डोंगर म्हणून तो दाखवणार असे. तर पहिलं जाऊया आमच्या मंदिरात आणि मंदिरात देवीचं दर्शन घेऊया. तर मंदिरामध्ये तुमका नेऊन दाखवतोय पहिलो सातेरी देवीची मूर्ती म्हणजे वारुळा. तर मंदिर बघा, मांडाच्या निमित्तान जत्रेनिमित्त सजवलेला होता, कलर वगैरे नवीन सगळा केलेला होता. तर आतमध्ये देवीचं दर्शन घेऊया आणि मग मंदिराच्या मागे जो जैन डोंगर असा तो मी तुमका दाखवते. तर पहिला आई आदिशक्ती आदिमाया देवीचा दर्शन घ्यावा. तर आता मी तुमका घेऊन जाते जैनांच्या डोंगरमध्ये, जो मंदिराच्या मागे हा. तर मंडळी, पहिला मंदिर बघू शकतास, मंदिर या कौलारूच असा आणि आमच्या आई सातेरी देवीचं मंदिर या. तर आजूबाजू तुम्ही परिसर बघू शकता, हिरवेगार परिसर आणि कौलारू मंदिर हा. तर ह्या बघा मंदिर. तर मंदिराच्या आतून मी बाहेरचा परिसर दाखवतोय आणि मंदिराच्या मागे जसा जैनांचा डोंगर, जो 1200 वर्षापूर्वीची जैन लेणं असत तिकडे, तर तिकडे मी आता तुमका घेऊन जातोय. तर मंदिर बघा खूप अप्रतिम वाटतं आणि सकाळचे आता 9 वाजत आहेत आणि सूर्यकिरण मस्त वाटतं मंदिराकडे बघू. तर मंदिर तुमका पाठवून दाखवते एकदा. तर मंदिराच्या आजूबाजूक बघू शकतात घरा वगैरे असं माड वगैरे लावलेले होते आणि इकडे असा जैनांचा डोंगर. तर तुमका ही पानंद दाखवते, खूप अप्रतिम वाटतं. पावसात तर बघू लय भारी वाटतं. तर हे बघा, तर मी आता आई सातेरी देवीच्या मंदिराच्या मागे गेलोय आणि मागे असा ह्यो जैनांचा डोंगर. तर आता मी तुमका घेऊन जाते जैनांच्या डोंगराकडे. <clears throat> तर डोंगरात आपल्याला बघू भेटणार तसंच जैन लेणा जे 1200 वर्षापूर्वीचे आहेत. तर इकडे नवीन बांधकाम पण केलं नाही, ज्या पूर्वी नव्हता. मी तुमका समोर दाखवीन. पत्रा वगैरे घातले नाही होत आणि माकडं वगैरे इली होत. तर इकडे आमच्या चायाचं सुद्धा मंदिर आहे, म्हणजेच चायाची मूर्ती पण असा, तर ती पण मी तुमका दाखवतोय. तर चप्पल मी इकडेच काढतोय कारण पुढे कालूक अलाउड नसता. तर माकडा वगैरे किडली वगैरे भरपूर इली आहेत वरती, कारण ह्यो पूर्ण डोंगर असा बघू शकतास.
तर मी तुमका दाखवते आता 1200 वर्षापूर्वीच्या जैन लेण्या. तर पूर्वी जैनांचं साम्राज्य होतं आणि जैन राठी होती. तर जैन लोक इथे इले होते आणि त्यांनी मूर्ती घडवलेले होते. तर तुमका मी आता पुढे पुढे घेऊन जातोय. तर इकडे कामगिरी वगैरे झाली बऱ्यापैकी आणि मांडोत्सवात इकडे फटाके वगैरे वाजलेनी, रोशनाई वगैरे केलेली होती. तर माकडा बघू शकतास कितके इले होत, भरपूर इले होत. तर आता बघून पळते ते बघा. तर ह्यो सगळं जैनांचो डोंगर हा. तर पूर्वी इकडे फत्रे वगैरे काहीच नव्हतं, ओपन होता सगळा. तर आता इकडे बऱ्यापैकी ते मूर्ती आपले सुरक्षित राहावं याच्यासाठी पण सुद्धा वरती शेड वगैरे बांधलेली आहे पत्र्याची. तर थोडंफार अंधार येतात त्याच्यामुळे. तर बघूया कसा काय. तर ही बघू शकतास पहिलीच मूर्ती. तर ही असं आमच्या जायाची मूर्ती वगैरे. तर इकडे देवस्थानी कामगिरी वगैरे केली जातात वरती. तर हे बघू शकता व्याघ्रेश्वरीचे मंदिर, ती वाघावर आणि वाघाचो मुखवटो तुम्ही बघू शकता कसो काय कोरलेलो हा. आणि हे बघू शकता इकडे मूर्ती. त्या इकडे काय देवस्थान जी कामगिरी असतात इकडे हातात दिली जातात त्याच्या, तर या देवीच्या हा हातात दिली जातात सगळी कामगिरी. तर ती पण मूर्ती बघा तुम्ही, अप्रतिम वाटता. तर आजूबाजू मित्रांनो सध्या कचरा झालो, पण थोड्या दिवसांनी सगळी साफसफाई होणार आहे इकडे या साईडला. तर आता तुम्ही माकडा बघू शकता समोर माझा किती असत भरपूर. तर थोडीफार पाहिली होत. तर आता मी तुमका दाखवणार असेल शंकिनी डंकिनी देवींची मूर्ती, तर ते पण मी तुमका दाखवते. तर ते पण जैनांनी कोरलेले मूर्ती होत आणि हेच असत ते जैनांनी कोरलेले मूर्ती. तर मूर्ती तुम्ही पहिले बघू शकतास. तर काही मूर्ती गायब असत, म्हणजे अवशेष काही मूर्ती गायब झालेले असत. तर आता तुमका थोडेच मूर्ती बघूक गावतले. तर ही पण बघा, ही पण वाघावर बसलेलीच असा. आणि हे सगळे प्राचीन 1200 वर्षापूर्वीचे मूर्ती होत, ते बघू शकतास. तर जैन लोकांनी बघा किती अप्रतिम असे सुंदर असे मूर्ती कोरलेली. आणि ही पण बघू शकतास महावीरांची मूर्ती पण बघू शकतास तुम्ही. तर ही इकडे बघू शकतास संकिनी देवीची पण मूर्ती, यक्षिणी म्हणत त्याका. तर ही मूर्ती बघा, म्हणजे गणपतीच्या पोटावर पोट असा आणि गळ्यात तुम्ही बघू शकतास हार कंठे माळा असे वगैरे असत.
तर मित्रांनो, काही मूर्तींचे ना तोडफोड झालेली होती, म्हणजे काही राजेशाही युद्ध झाला तेव्हा काही मूर्तींचे अवशेष असे तुमका तुटलेले वगैरे बघूक भेटतले. तर ही मूर्ती आता तुम्ही बघू शकता, इथली अर्धी मूर्ती असा. तर इकडे देवस्थानिक मान्यता पण म्हणजे देवस्की वगैरे कामगिरी केली जातात. आणि ही पण बघू शकता देवाची मूर्ती. तर आजूबाजूक सगळं रान वगैरे वाढला. हे तुमका असे अवशेष असे गावातील तुटलेले वगैरे काही, कारण राजेशाही काळामध्ये इकडे युद्ध वगैरे झालेली आणि तेव्हा हे असे मूर्ती तुटले गेले. आणि जेव्हा युद्ध झाला त्याच्यानंतरच जैन लोक इकडून गेले. पण जैनांचं अजूनही तुमका अस्तित्व इकडे बघू भेटू शकता आणि भेटता. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होतो पण तुमका जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही पण देवीची बघू शकतात. तर ही असत संकीर्ण डंकिनी देवींची मूर्ती, ते बघू शकतात. हे पण आता देवी बघू शकता ह्या झाडाच्या पाळामागे मुळामागे घट्ट धरून म्हणून ही अजूनही मूर्ती तेवढीच सुरक्षित राहिली आहे. तर बघू शकता झाडांच्या मुळापाशी धरून राहिली आहे. आणि या देवीच्या ना हातीत एक मूलबाळ पण हा बघू शकतास तुम्ही. तर हे असत संकीर्ण डंकिनीच्या मूर्ती जे माझ्या पेंडूर गावी हे असत. तर पेंडूर गावी येईलच ना तर नक्की हो इतिहास बघा, म्हणजे 1200 वर्षापूर्वीचे जैन लेण्या मूर्ती असत. तर तुमका हे मूर्ती कशा वाटते ते नक्कीच आमका सांगा कॉमेंटमध्ये. आणि असंच तुमका इतिहास आम्ही दाखवत जाऊ. तर पाठीमागे पूर्ण जंगल हा, म्हणजे ही देवराई. तर आता ह्या बांधकाम वगैरे नवीन केला गेलेला पत्र्यांचे शेड, तर काही मूर्ती जे असतात ते गायब झालेले आणि आता जे मूर्ती असतात ना ते अस्तित्वात राहावं म्हणजे सुरक्षित राहावे म्हणून याच्यासाठी ही शेड वगैरे बांधलेली आहे बघा नवीन. तर काही मूर्ती हलवण्यात येणार होते पण आमच्या गावकऱ्यांनी वगैरे इकडे हलवू देऊ नाही, तर ते अशाच आपल्या गावात ठेवले नाहीत, जेणेकरून पर्यटक वगैरे येतील त्यांना ही मूर्ती बघूक गावतीत म्हणून ही मूर्ती इकडे असे ठेवलेले असत. आणि इकडे ज्यांचं लग्न वगैरे होत नाही किंवा मुलाबाळा होत नाही ना त्याच्यासाठी पण नवस केलं जातं आणि मुंडोळ्या वगैरे इकडे बांधले जातात. आणि लग्न झाल्यानंतर ना इकडे पाणी वगैरे ज्यांका मुलाबाळ झाले की पाणी वगैरे इकडे ठेवले जातात. आणि कांकणा वगैरे हिरवी कांकणा वगैरे हळद कुंकू वगैरे इकडे वाहिलं जातं या देवींका. तर असं होतं ह्यो जैनांचो डोंगर आणि तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगर असा. तर मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुमका ही माहिती कशी वाटली या नक्कीच आमका कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा. आणि हे तुमका जैन लेणे कसे वाटले ते पण आमका कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही माहिती लोकांपर्यंत समजात आणि पोहोचात. तर जैन लेणे तुमका कसे वाटले नक्कीच आमका लाईक करून सांगा आणि कमेंट पण तुमचे जास्तीत जास्त कळवा या व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.